तर नमस्कार मित्रांनो, आज आपण लेंडी खताची जाहिरात करत आहोत. आता तुम्ही म्हणाल की हे शेडसारखं बांधतोय आणि लेंडी खताची जाहिरात करतोय सांगतोय, तर मुळातच कारण तसं आहे की आपण जे हे काय बनवत आहे, पाचच्या वर्षी आपल्याकडच्या ज्या लेंड्या होत्या त्या 20 रुपये किलोने मी सांगितल्या होत्या. तर मला तेव्हा स्ट्रॉबेरीवाल्यांनी सांगितलं की 12 रुपये किलोने द्या. आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं की त्याला थोडीशी प्रोसेस केली आणि त्याची पावडर बनवली आणि मक्याला टाकली. आणि त्या मक्याचे व्हिडिओ त्यांनी पण पाहिले. मक्याचे व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना समजलं की हा लेंडी पावडरचा चांगला रिझल्ट येतो. त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे 25 रुपयाने लेंडी पावडर मागितली. जी आपल्या मेंढ्यांची लेंडी पावडर आहे ती 25 रुपयानं मागितली. त्याच्यानंतर मग मी काय केलं की पुन्हा त्यांना विकली नाही. आत्ता पण ह्यावेळी ती 25 रुपयानं मागत होते. तर मी काय ठरवलं आहे, आता थोडंसं वेगळं प्रकरण करायचं आणि जो काही भाजीपाला म्हणजे वेलवर्गीय असतो त्याचा नाही म्हटलं तरी 3-4 प्रकारचे वेलवर्गीय लावणार आहे. हा आता आपण काळा भोपळा लावलेला आहे आणि ह्याचेच 10-15 एक व्हिडिओ करणार आणि ह्या पुन्हा लेंडी खताची किंमत आहे ना ती अजून वाढवणार. तर काय असतं की आपण काय करतोय ह्याच्यापेक्षा आपण आपल्या मालाची जाहिरात कशी करतोय हे सर्वात महत्त्वाचं असतं. आता टोमॅटोची जाहिरात कोण करतं? कुठल्या तरी नाल्यात पडलेल्याची, कुठल्या तरी नदीत पडलेल्याची, कुठल्या तरी रस्त्याच्या बाजूला पडलेल्याची, हीच आपण शेतकरी जाहिरात करत असतो त्याची टोमॅटोची. पण जो कोणी त्याचा सॉस बनवतो, टोमॅटोचं सॉस जे बनवतात ना ते बघा एकदम केचपला कसं सॉस लावायचं, ब्रेडला कसं सॉस लावायचं, त्याची जाहिरात कशी एकदम चांगल्या प्रकारे करतात आणि ते नंतर बाजारामध्ये कितीनं विकतात. तर तसंच आहे. आता मी हे फक्त लेंडी खताची जाहिरात करत आहे आणि जसं जसं पूर्ण होईल तशी तशी त्याची जाहिरात वाढवणार आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, हे जे केलेलं आहे साहेबांनी आवडीने केलेलं आहे किंवा खायचं आहे जी फळं वगैरे ह्याच्यासाठी केलं आहे, तर ह्याच्यासाठी केलेलंच नाही मुळात. कारण की कसं आहे माहिती आहे का, तर आता मी एवढ्या टायमाला भाजी लावलेली आहे, वांगी लावली, पावटा लावायचं एवढं छान छान यायचं. मी साहेबांना म्हणायचे सुद्धा मांडव करा हो, घेवडा चाललाय मांडव करा, पण ते ना पार मोडून त्याचं पार खराब होईसपर्यंत अजिबात साहेबांनी काही मदत नाही केली मांडवाला आणि स्वतः पण करू लागले नाही. पण हे जे एवढं तामझाम केलेलं आहे, हे एवढं स्ट्रक्चर वगैरे उभं केलेलं आहे ना साहेबांनी, असं मला हकीकत सांगते, तुम्हाला पण हसायला येईल, पण कसं आहे ना, हे सर्व करण्याचं पण कारण आहे. आता हे सर्व करायचं कारण बोललात तर आता ही भोपळी लावलेली आहे, लोकांना काय वाटेल माहिती आहे का बघणाऱ्यांना, वा वा काय भोपळी आली हा, मस्त आली, म्हणून ह्याच्यासाठी हे नाश होऊ नये म्हणून हे केलेलं आहे. तर ते पण कारण नाही आहे. लक्षात ठेवायचं एक माणसाने की जेव्हा पण आपण काही करतो, किती कष्ट करतोय, किती कसं करतोय ह्याच्याशी नाही, पण तुम्ही त्याच्यात काय डेव्हलप करताय काय बदल करताय आणि कशा प्रकारे करताय ह्याला महत्त्व आहे. आता हे सर्व जे आहे, हे जे सर्व म्हणजे जे आपण बोलतोय, हे जसे या भाजीशी लेणं देणं नाही, या फलांशी लेणं देणं नाही, कशाशी लेणं देणं आहे, लेणं देणं एकच गोष्टीशी आहे, ते म्हणजे ते मागे आहे ना गांडूळ खत ते झालेलं, ते त्यांचं लेंडी खत, त्याच्यात वरनं येणारे जे त्यांची लघवी आणि ते सर्व झिरपून होणारा जो स्ट्रॉंग खत आहे, ह्या स्ट्रॉंग खताची, ह्या स्ट्रॉंग लेंडींची ही सर्व जाहिरात आहे. आणि हे सर्व जे स्ट्रक्चर केलेलं आहे हा सर्व एक रिझल्ट आहे दाखवायलासाठी. ह्या लेंडी खताची पॉवर किती आहे, ह्या लेंडी खतावर जर एखादं पीक घेतलं, कुठलंही तुम्ही पीक घ्या, भाजीवर्गीय घ्या किंवा चारावर्गीय घ्या, कुठलाही पीक घ्या, पण ह्या लेंडी खताची जी पॉवर आहे, ह्या लेंडी खताची जी ताकद आहे हे दाखवण्यासाठी आहे. आणि हे सर्व जे स्ट्रक्चर उभं केलेलं आहे हे सर्व तुम्हाला दाखवायचं आहे व्हिडिओद्वारे की आपली जे लेंडी खत आहे ह्या लेंडी खताची आपली किती ताकद आहे. ह्या लेंडी खतात म्हणजे आपल्या पॉवर आहे. आपला माल जो आहे हा काय असंच तसंच नाही आहे, तर ह्याची जी व्हॅल्यू वाढते ती कशी वाढवायची आहे व्हॅल्यू आणि कशा प्रकारे आपल्याला प्रेझेंटेशन करायचं आहे आपल्याच खताचं. आणि हा जो प्रेझेंटेशन आपण व्यवस्थित केलेला, हे जे रिझल्ट दाखवलेलं, तरच आपलं मात्र हा जो खत आहे ह्याचा व्हॅल्यू वाढणार आहे. आणि तसंच बघायला गेला तर ह्या भाजी बिजीशी साहेबांना काही लेणं देणं नाही. दुधी, आता दुधीची रोपं बनतायत, कारल्याची रोपं बनतायत, विचार करा अजून कारली लावायची आहेत. आणि आता तुम्हाला चिवचिवा माहिती आहे की नाही माहीत नाही, पण इथं आहे आपलं. आणि तसंच बघायला गेलात भोपलीची भाजी सुद्धा खूप छान होते पानांची, पण आमच्या साहेबांना तेही आवडत नाही, मुलात आम्ही करायचंच नाहीये. आणि दुधी हा कधी खात नाही, कारला हा प्रकार आवडतच नाही, कडू असतो तो अजिबात आवडत नाही. मग लोकांना काय दाखवायचंय आपल्याला, लोकांना आपल्याला फक्त हे दाखवायचं. आता हे जे हे मांडव केलेलं आहे ह्याच्यावर ही सुंदर अशी भोपळी चढणार आहे, अशी पसरणार आहे. येणारी जाणारी लोक असू दे किंवा व्हिडिओमधनं बघणारी लोक असू देत, कोणीही काय विचारणार आहे, अरे असं काय घातलं ह्याला, एवढं कसलं खत घातलं आहे की हे तुमची भोपळी एवढी चांगली फुललेली आहे. आणि हा जो रिझल्ट आहे आपण वन टाइममध्ये एकदा काढलेला आहे, त्याचा रिझल्ट खूप अतिशय चांगला येतोय. पण आता ही लोकांना माहीत नाही ना पडलं की त्याचा रिझल्ट कसा येतोय, त्याचं काय आहे, कशामुळे आलेला आहे, हे नाही. तर साहेबांना ह्या भाजी बिजीशी काही लेणं देणं नाही आहे. आता ह्या जी भोपली आहे जेव्हा बच करणार तेव्हा स्वतः लोक चालून येणार किंवा व्हिडिओद्वारे बघणार आणि माहिती करणार आहेत की कसे काय एवढं झालेलं आहे. त्या वेळेला सगळं काही येऊन कुठे स्टॉप होणार आहे, लेंडी खतावर.
लेंडी खताची व्हॅल्यू वाढणार आहे, तुमच्या भाजीपाल्याची व्हॅल्यू वाढणार नाही. फक्त रिझल्ट कसा येतोय हा दाखवायचा आहे. आणि कधी पण लक्षात ठेवायचं आहे की आता जेवढी लोकं येतील किंवा आता हा आपला रोड टच आहे आणि रोड टच असल्यामुळे हा जी फुललेला दिसणार आहे हे सर्व बघायला माणसं तर हमखास येणार म्हणजे येणार, कारण की रस्त्यावरनं जाताना आपल्या शेडला कोण टाळत नाही बघायचं, ते हे सोडणार आहे का? मग त्यामुळे झालेलं आहे की आपलं जे लेंडी खत आहे ह्याची आपल्याला व्हॅल्यू वाढवायची आहे. साहेबांचं पण तेच चाललेलं आहे की आपलं कसं म्हणजे जे आपण पिकवतोय किंवा आपल्याकडे आहे हे आपण कशा प्रकारे प्रेझेंटेशन करायचं आहे, आपल्या मालाचा भाव कसा वाढवायचा आहे, हेच सर्व चाललंय. आणि आपल्या लेंडीला जी काही लोकांनी आता पहिलं कमी कमी लेखलेलं होतं, आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे किती पॉवरफुल आहे, हे किती कामाचं आहे. त्यामुळे आता जे 25 वर आलेलं आहे आपल्याला अनेक पुढे वाढवायचं आहे आणि 100% ह्याचा भाव वाढणार. त्यामुळे आपल्या मालाचा भाव वाढवायचं आपल्या साहेबांचा प्रयत्न चालू आहे.
की आपण मुळातच सर्व शेती करतो किंवा मी पण शेतीच थोडीफार करतो, जास्त नाही करत. पण काय होतं की आपण शेतीमध्ये काय करतोय ह्याची कधीच आपण जाहिरात करत नाही, कोणच करत नाही, तुम्ही काय मी काय कोणच करत नाही. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याकडून नेणाऱ्यांनी त्याच्यावरती जाहिरात करून प्रोसेस करून पुढं वाढवलेलं असतं. आता माझ्याकडे मेंढीपालन आहे, मी जाहिरात केली म्हणून खूप साऱ्या लोकांना माहिती पडलं, खूप सारी लोकं यायला लागली, खूप साऱ्या लोकांना म्हणजे पाहू वाटलं. 15-20 मेंढ्या पाहायला खूप खूप लांबून लोकं येत होती, का तर मी जाहिरात केली त्याच्यामुळे. तसंच आहे आता आपल्याकडे ह्या लेंड्या आहेत, माझ्याकडे नाही म्हटलं तरी 3 ते 4 ट्रॅक्टर भरतील एवढ्या लेंड्या आहेत हा. आणि ह्या ट्रॅक्टरचं किंमत जर आमच्याकडे बघायला गेली तर ट्रॅक्टर भरून दिलं तर 6,000 रुपये देतात. तर आपल्याला ते काय 6,000 रुपयानं आपल्याला काय होणार नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही मक्यामध्ये वापरतो आपण आणि त्याच्याबरोबरच त्याचा भाव जो ट्रॅक्टरमध्ये होता 6,000 रुपये एक ट्रॉली, ते आता किलोवरती आलेला आहे, म्हणजे 1 किलोला 25 रुपये द्यायला तयार आहेत. तर आता मी काय केलं, पुन्हा विकायला मनाई केली, विकायचंच नाही. त्याचा पुन्हा एक प्रयोग केला. आता आपण इथे काळा भोपळा, दुधी भोपळा, कारली असं वेलवर्गीय लावायचं आणि त्याची जाहिरात करायची परत की आपल्या खतामध्ये किती चांगली पॉवर आहे. कुठल्याच ह्याला रासायनिक खत घालायचं नाही आणि ते बिना रासायनिक खतावरती येतं, कारण मला चांगला अनुभव आहे, ते चांगल्या पद्धतीने येतं. तर त्याची चांगली एक जाहिरात करायची मस्तपैकी अशी 4-5 व्हेरायटी लावून आणि पुन्हा त्या खताची व्हॅल्यू वाढवायची. आपल्या खताची व्हॅल्यू तशी कोण वाढवून देणार नाही किंवा कोणीही वाढवणार नाही, पण आपल्यालाच जर आपली व्हॅल्यू वाढवायची असेल किंवा आपल्या प्राण्यांची म्हणा, आपल्या शेतीची जी काही व्हॅल्यू वाढवायची असेल तुम्हाला, तर तुम्हाला काय करायला लागेल, प्रत्यक्षपणे स्वतः जाहिरात करावी लागेल. आता तसंच जाहिरात करायला बघायचं म्हटलं तर दानवले साहेबांनी केली. काल बघा त्यांनी गांडूळ खताची जाहिरात एक केली होती.
म्हणजे फक्त स्टेटसलाच लावली होती, बाकी व्हिडिओ वगैरे काही केले नव्हते. पण त्या नुसत्या स्टेटसला लावण्यामुळे काय झालं, त्यांच्याकडे मागणी खूप प्रमाणात वाढली. लोक विचारायला लागले कसं केलं, काय रेटनं देणार, ह्या सर्व चौकशी व्हावी लागल्या. मी त्यांना खूप दिवसापासून सांगत असतो, तुम्ही काय करताय ना त्याच्यापेक्षा 10 मिनटं काढा आणि त्याचं काय केलं त्याची एक जाहिरात करा. आणि काल त्यांना ते समजलं की जाहिरात करणं किती गरजेचं असतं. तसंच आता मी ह्या लेंड्यांची जी जाहिरात केली होती मागच्या वेळी, टुरीमध्ये बारीक करून भुस्सा, त्याच्यानंतर मला स्ट्रॉबेरीवाल्यांनी सांगितलं होतं की आम्हाला भुस्सा देऊ शकता का, तर आपण तेव्हा नाहीच दिलं होतं. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना असं जर काय असेल ना, विकू नका, स्वतःच्या जमिनीची व्हॅल्यू वाढवा. ह्याच्यामुळे काय होतं, जमिनीचा खत चांगला होतो, येणारं पीकही चांगलं येतं. त्याच्यामुळे हे काही विकण्याच्या भानगडीत पडूच नका. तुमच्याकडे स्वतःकडे जर असेल, किती जेवढं होईल तेवढं शेतामध्ये टाका, विकण्याच्या भानगडीत पडू नका. पण ज्यांच्याकडे नाही आहे, जे लोक दाखवतात त्यांना ह्याचा नाद लागला पाहिजे. आता काहींकडं म्हणजे शेती चांगली असते किंवा किचन गार्डन बनवतात काही लोक, आपल्याकडे पारसबाग बोलतात. अशा लोकांनी काय केलं की अशी छोटी छोटी झाडं लावली तर अशा झाडांमधनं जेवढं तुम्ही एकरामध्ये नाही ना कमवलं तेवढं एका व्हिडिओमधनं कमवलं त्यांनी. आणि आपण काय करतोय, 1 एकर लावतोय, 2 एकर लावतोय, कशाला लावायचे, थोडंच करा ना, थोडं प्रेझेंटेशन करा. जाहिरात केल्याशिवाय तुमच्या मालाला व्हॅल्यू येणार नाही. आज मी ह्या लेंड्यांची पावडर केल्यामुळं 25 रुपये किंमत झाली होती. आता जर हा भाजीपाला वर्गीय मी जर वेलवर्गीय दाखवलं, अजून लोक मागणार आहेत माझ्याकडे. मग जेव्हा मला वाटेल रिझनेबल बाबा हा आता ह्याची किंमत मला योग्य येते त्यावेळी विकता येईल, हे काही खराब होणार नाही, तोपर्यंत मी माझ्या शेतामध्ये टाकेन, तोपर्यंत माझ्या शेताचं पण चांगलं हे होऊन जाईल, जो सेंद्रिय कर्ब लागतो तोही चांगला होईल. आणि त्याच्यानंतर जर मला वाटलं माझ्याकडे जास्त प्रमाणात आहे तर तेव्हा त्या प्रमाणात विकता पण येईल. त्याच्यामुळे पहिल्यांदा तुम्ही काय करताय ना त्याच्यापेक्षा जाहिरात थोडी तरी करा. आणि तसं नाही केलं तर तुमच्याकडे सोनं असू द्या, तुम्हाला कोणीही विचारणार नाही आणि त्याला भावही कोण देणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने शेती असू द्या किंवा काही असू द्या, तुमचे मालाची व्हॅल्यू तुम्हालाच वाढवली पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या मालाची व्हॅल्यू वाढवायला कोण येईल ह्याची काहीच गॅरंटी नसते. त्याच्यामुळं आज जर माझ्याकडे लेंड्या 25 रुपये किलोनं मागतायत लोक, भविष्यात ते अजून महाग होणार आहेत. त्याचंच कारण आहे, आपण जेव्हा ऊस लावतो, ऊसाची किंमत 3 रुपये किलो आहे आणि त्याच ऊसापासून बनलेली साखर 40 ते 45 रुपये किलो आहे. मग हे जे लेंडी खत आहे, मी मागच्या वर्षी जो मुरघास केला होता मक्याचा, त्या 2 किलोमध्ये जवळजवळ 9 बॅगा भरल्या होत्या. का तर ह्याच्यामध्ये तेवढी ताकद आहे. आता हा जो भाजीपाला वर्गीय जो मी बनवणार आहे त्याचेही तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, काय क्वालिटीमध्ये येतं रिझल्ट. त्याच्यामुळे प्रत्येकाने जर मालाची व्हॅल्यू बनवायची असेल ना, कोणीही शेतकरी असू द्या, तर त्या मालाची जाहिरात करायला शिका पहिल्यांदा. किंमत जाहिरात केल्यानंतर तुमच्या मालाची किंमत ही आपोआप वाढत असते, कारण ब्रँड एक होऊन जातो. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येकाने किती काम करताय, काय करताय, त्याच्यापेक्षा प्रेझेंटेशन कसं करताय त्याला महत्त्व द्या, तरच तुमच्याकडे जे काय आहे त्याची व्हॅल्यू वाढली जाईल.